जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
राहुल सोलापूरकरांविरोधात संभाजी ब्रिगेड आक्रमक, तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना दिले निवेदन. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी, तसेच माता रमाई यांच्या जयंतीच्या दिवशी कोपरगाव येथे माता रमाई यांचे फलक फाडलेल्या व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष राम अरगडे, नवनाथ जाधव, रोशन गोपणे, शुभम आव्हाड, मनोज जेडगुले, विशाल वैराळ, आदित्य रुपवते उपस्थित होते. प्रशासनाने कुठलीही कठोर कायदेशीर कारवाई न केल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेड यांच्याकडून देण्यात आला आहे.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक व माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. विषय असा आहे, बहुजनांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्याबद्दल राहुल सोलापूर सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं व त्यानंतर दुसरी अशी घटना घडली का रमाई माता जयंती दिवशी तालुका कोपरगाव येथे त्यांचे बॅनर फाडण्यात आले. या अशा घटना वारंवार होत असतात. आमच्या बहुजन समाजामधील जे थोर महामानव महापुरुष आहेत, यांनी इतिहास गाजवला, यांच्यावर हमेशा आणि कायम शिंतोडे उडवले जातात. यांचं चारित्र्य भंग करण्याचं काम काही विकृत लोक, काही एका विचारसरणीचे लोक करत असतात. ते कुठून शिकून आले, ते कोणता इतिहास वाचून आले, कोणता इतिहास कुणी लिहिला आणि ते कशा पद्धतीने इतिहास मोडतोड करतात आणि ते सतत वारंवार आमच्या बहुजन समाजाच्या थोर महामानवांवर शिंतोडे उडवण्याचं काम करतात व त्यांचा इतिहास संपवण्याचं काम करतात. ही विकृती थांबली पाहिजे, यासाठी आम्ही माननीय तहसीलदार व माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिले व विनंती केली की या गोष्टी होता कामा नये. जर आता या कोणी करतंय तर यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आम्ही त्यांचा निषेध आंदोलन पण करण्याचा इशारा दिलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.